नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. नारळी पौर्णिमेच्या सगळ्यांना शुभेच्छा. तर आज आपण मस्त अशी पारंपरिक पद्धतीने नारळी भातची तुम्हाला रेसिपी मी दाखवणार आहे. झटपट होते, कमी साहित्यात तयार होते आणि ही कशी पारंपरिक पद्धतीने बनवली जाणारी, वर्षातून आपण एकदा बनवतो, तर ही प्रत्येक घरात बनवली गेली पाहिजे. तर चला आपण रेसिपीला इथे सुरुवात करूया. तांदूळ बासमती घेतलेला आहे मी. तांदूळ एक तासासाठी आपल्याला भिजत ठेवायचा आहे मैत्रिणींनो. आणि दुसरा तुम्ही कोणता सुगंधवाला तांदूळ वापरत असाल तर भिजत टाकू नका, छोटा बारीक वापरत असाल तर त्याचे तुकडे होणार. तूप टाकून घ्यायचं आहे आपल्याला. इथे आपल्याला काही खडे मसाल्यांचा वापर करायचा आहे. हे खडे मसाले यांच्यामध्ये गोडवा आहे, दालचिनीमध्ये गोडवा आहे, वेलची वापरणार आहोत आणि तीन ते चार लवंग वापरणार आहोत आपण इथे. त्याने खूप छान असा स्मेल आपल्या भाताला येतो, नारळी भाताला खूप छान सुगंध येतो. तर एवढेच आपल्याला खडे मसाले इथे वापर करायचा आहे आणि तुपावरती आपल्याला थोडेसे परतून घ्यायचे आहेत. तर इथे बघा दालचिनी घेतली, वेलची घेतलेली आहे आणि लवंग घेतलेला आहे. तुपावरती परतून घ्यायचं आहे. आणि पंधरा ते वीस इथे मी काजू घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्सचा इथे वापर करू शकता. तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट्स तुम्ही वापरू शकता. मी वीस ते पंचवीस इथे काजू घेतलेले आहेत. आता तुपावरती आपल्याला खडे मसाले, काजू थोडेसे ब्राऊन करायचे, खूप ब्राऊन नाही करायचे, छान दिसत नाहीत भातामध्ये ते. थोडेसे आपल्याला इथे ब्राऊन करायचे आहेत, म्हणजे तुपावरती व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. एक साईडला मी नारळ खोवून घेतलेला आहे, एक पुरा अख्खा नारळ घेतलेला आहे. ही रेसिपी आपण वर्षातून एकदाच करतो, तर छान सगळं व्यवस्थित टाका, त्याच्यामध्ये भरपूर टाका नारळ, गूळ, आणि मुलं आवडीने खातात. हा भात सगळ्यांनाच आवडतो, वेगळी टेस्ट होते. तर आपण कधीतरी म्हणजे कधी म्हणजे वर्षातून एकदाच बनवलं तर सगळे ग-, फॅमिलीमध्ये सगळेच खातात आवडीने. तर बघा इतपत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. बघा मी कितपत परतून घेतलेले आहेत. आता तांदूळ मी पाण्यामध्ये ठेवलेला प पंधरा ते वीस मिनटं ठेवले ना तरी चालेल. आणि तुम्ही सुगंधी तांदूळ कोणता दुसरे तांदूळ बारीकवाले वापरत असाल तर जास्त पाण्यामध्ये ठेवू नका, फक्त धुवून साईडला ठेवा मैत्रिणींनो. तर इथे मी दावतचा तांदूळ घेतलेला आहे, छान होतो त्याचा बा-, राईस एकदम मोकळा होतो मस्त असा. तर तांदूळ पाण्यामध्ये मी ठेवलेले, पाण्यातून काढून घेतलेले आहेत. आता आपण जे खडे मसाले काजू टाकलेले आहेत त्याच्यावरती मी तांदूळ धुतलेले टाकून घेत आहे. बघा इथे दीड वाटीचा मी भात बनवत आहे. दीड वाटीसाठी मी, अ, दोन वाट्या खोबरं घेतलेलं आहे आणि दीड वाटी गूळ घेतलेला आहे किसून. आता तांदूळ आपल्याला व्यवस्थित असे तुपामध्ये खडे मसाल्यांमध्ये व्यवस्थित तांदूळ परतून घ्यायचा आहे. आणि इथे आपल्याला तुम्ही कोणताही गोडाचा पदार्थ केला ना मैत्रिणींनो, थोडं तरी मीठ टाकायचं, चिमटीभर टाकायचं, खूप मिठाचा नाही वापर करायचा, चिमटीभर टाकायचं मीठ. गोडाचा कोणताही पदार्थ असू दे, थोडा तरी मिठाचा वापर करायचा, त्याची टेस्ट आहे ना मैत्रिणींनो वेगळी लागते. तर इथे ओला खोवलेला नारळ होता तो मी टाकून घेतलेला आहे तांदळावरती. एक मिनिटभर आपण आता परतून घेते बघा मी.
खूप छान झालेला मैत्रिणींनो. कोणी कोणी भात शिजून घेतं, नंतर वेगळं असं सगळं मिक्स करतं, काही गरज नाही. तुम्ही एकदम टाका, झटपट सोपी रेसिपी आहे, करून बघा. की बनवला नसेल कोणी तर नक्कीच उद्या पण करा. उद्याच्या थाळीमध्ये नक्कीच ठेवला तर नक्कीच सगळ्यांना आवडणार. तर इथे गूळ घेतलेला आहे मी, किसून घेतलेला आहे गूळ. गूळ पण आपल्याला तांदळामध्ये व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला माझी नारळी भाताची रेसिपी आवडली ना, नक्की व्हिडिओला आपल्याला लाईक शेअर, नवीन मैत्रिणी आपल्या चॅनलवर असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि खूप छान असा सपोर्ट करताय मैत्रिणींनो. तुम्ही खूप छान छान कमेंट्स पण करतायत, खूप छान वाटतं मैत्रिणींनो. आपल्या ह्या व्हिडिओला पण लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बघा, मी जे नारळ खोवलेलं होतं, गूळ होत टाकलेला होता, तो व्यवस्थित असा तांदळामध्ये मिक्स करायचा आहे. इथे कोमट पाण्याचा आपल्याला वापर करायचा आहे. कोमट पाण्याचा का वापर करायचा, पटकन शिजल्या जातं, आपली रेसिपी पण पटकन बनल्या जाते, म्हणून आपल्याला कोमट पाण्याचा, खूप कडकडीत टाकू नका पाणी, नाहीतर तुमचा भात शिजणार नाही. कडकडीत पाण्याचा वापर इथे केला तर. गरम पाणी म्हणजे ग थोडंसं कोमट करायचं, त्या पाणी टाकून घ्यायचं आहे बघा. आणि तूप पण थोडंसं जास्त टाका. आणि शिजल्यानंतर पण आपल्याला वरून थोडंसं एक चमचा तूप वरून टाकायचं भातावरती. आता इथे मी पाणी टाकून घेतलेले आहे. आपल्याला खूप असा सुक्का पण नाही करायचा मैत्रिणींनो, थोडासा रसदार असेल ना तर खायला पण छान वाटतो. आणि आपण जे खोवून नारळ टाकलेला आहे तर त्याचा खूप छान असा रस रस त्याच्यामध्ये उतरतो ना, खूप छान लागतो. कलर पण बघा किती मस्त आलेला आहे. याच्यात तुम्ही साखरेचा, कोणी कोणी याच्यामध्ये ना मैत्रिणी साखरेचा पण वापर करतो, पण ती रेसिपी फार वेगळी आहे. तर साखरेचा एवढी चव देत नसेल, हा गुळामधला छान लागतो नारळी भात. तर इथे बघा, आपल्याला तुम्हाला जर मोकळा भात हवा असेल ना मैत्रिणी तर काय करायचं, आपलं उकळी येते ना तोपर्यंत भात गॅस आहे ना पूर्ण फुल ठेवायचा, पूर्ण फुल ठेवायचा गॅस. आणि पूर्ण उकळी आल्यानंतर कमी गॅस ठेवून आपल्याला झाकण ठेवायचे, तर खूप असा मोकळा सुटसुटीत भात आपला तयार होतो. तर इथे भाताला उकळी आलेली आहे बघा. आता मी झाकण ठेवून देणार आहे. उकळी आल्यानंतर दोन ते तीन मिनटासाठी आपल्याला कमी गॅस ठेवून मस्त मंद आचेवर असा नारळी भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. तर इथे मी आता झाकण ठेवते बघा, झाकण ठेवून घ्यायचं आहे आपल्याला, दोन ते तीन मिनटासाठी ठेवा. आणि तुम्हाला मी दाखवते आपला नारळी भात किती मस्त, कलर पण खूप छान आलेला आहे, टेस्टला तर अप्रतिम झालेला मैत्रिणींनो. तर तुम्ही पण करून बघा, बनवला नसेल व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओला नक्कीच लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला मैत्रिणींनो विसरू नका. तर बघा आता मस्त असा कलर मस्त आलेला आहे एकदम. तर आता इथे आपला नारळी भात तयार आहे. बाय मैत्रिणींनो.